Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीनच असाल आणि हा माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल किंवा माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि माझ्यासारखेच तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमचा विश्वास असेल, श्रद्धा असेल, स्वामींच्या कृपेनेच तुमचं घर चाललेलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेन आणि तुम्हाला सुद्धा पाहायला मिळतील. तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा मी स्वामी सेवा म्हणून प्रयत्न करणार आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळस कोणत्या दिवशी लावायची, कशा प्रकारे लावायची याची अगदी शास्त्रोक्त पद्धतीने माहिती पाहणार आहोत. कारण तुळस अंगणात तुळशीचं वृंदावन असणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप सारं महत्त्व आहे. तुळस म्हणजे कसं असतं, आपल्या गृहिणीच्या अगदी मनाच्या जवळचा कोपरा म्हणजे तुळस असते. कारण अशी कुठलंही गृहिणी नाही किंवा हिंदू धर्मामध्ये कुठलंही असं घर नसतं की जिथे तुळशीचं रोप नसतं किंवा तुळ तुळशी माता वास्तव्य करत नाही. तुळशीचं अंगणात जर तुळशीचं वृंदावन असेल तर आपल्या घरावर येणारी इडापिडा टळते. त्याचबरोबर घरात येणाऱ्या नकारात्मक शक्तीचा सु शक्तींचा सुद्धा नायनाट होत असतो. कारण तुळस ही बहुगुणी असते आणि आपल्या संस्कृतीमध्ये तिला पूजण्याची प्रथा प्रचलित आहे. तिच्या मंजुळा तसेच पाने देवाला आपण वाहतो. विशेषतः एकादशीच्या दिवशी सुद्धा पांडुरंगाला मंजुळाच्या माळा घातल्या जातात किंवा तुळशीची पानं वाहिली जातात किंवा तुळशीची माळ बनवली जाते. अशी ही औषधी गुणधर्म असलेली बहुगुणकारी तुळस आपण कोणत्या दिवशी लावायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर मंडळी, तुळशी मातेचं वेगळं महत्त्व सांगायला नको, कारण तुळशी माता ही विष्णुप्रिया आहे आणि जर ज्या घरामध्ये तुळशी क्रो तुळशीची दररोज पूजा होते त्या घरात विष्णूंचा वास असतो आणि विष्णूंची जर पूजा होत असेल तर त्या घरामध्ये तुळशीचा वास असतो आणि तुळशी माता ही लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळे जेवढी आपण तुळशीची सेवा करू तेवढी आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य राहणार आहे, लक्ष्मी मातेचा वास राहणार आहे. कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्ह शक्ती आपल्या घरामध्ये राहणार नाहीत. म्हणजेच आपली तुळस जर मस्त हिरवीगार आणि नेहमी अशी दिसत असेल फ्रेश तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी असणार आहे, सकारात्मकता असणार आहे. पण बऱ्याचदा असं होतं की तुळस सुकून जाते किंवा वारंवार सुकत असते, तर त्याचीसुद्धा मी थोडेसे उपाय सांगणार आहे जे की मी स्वतः करते. वाटल्यास एखाद्या दिवशी जर मी तो उपाय केला तर तो सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, तसं पाहता कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचं रोप लावणं खूप शुभ म्हणजे मानलं जातं, परंतु चैत्र महिन्यात सुद्धा आपण लावू शकतो, असं काही नाही. किंवा मग आपली तुळस सुकली किंवा जळाली, आपण बाहेरगावी गेलेलो असो, पाणी आपल्याला टाकता आलेलं नसेल तर त्या त्या तुळशीचं रोप आपण अलगद काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग दुसरं रोप आणून लावायचं आणि ते जे तुळशीचं काढलेलं रोप आहे ते आपल्याला पाण्यामध्ये वाहते सोडून द्यायचं आहे. तुळशीचं रोप कोणत्या वारी लावायचं तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुळशीचं रोप जर आपण गुरुवारी लावू शकत असाल तर अगदी शुभवार गुरुवार आहे, विष्णुदेवांचा वार आहे, विष्णूंचा वार आहे, त्यामुळे श्री विष्णूंचा वरदहस्त आपल्यावरती राहणार आहे. त्याचबरोबर अगदी शुक्र गुरुवारी तुम्हाला शक्य नसेल तर शुक्रवारी सुद्धा तुम्ही तुळशीचं रोप लावू शकता, कारण शुक्रवार सुद्धा लक्ष्मी मातेचा वार आहे. आता गुरुवारी जर आपण तुळशीचं रोप लावलं तर श्री श्री विष्णूंचा वरदहस्त आपल्यावरती राहील. त्याचप्रमाणे तुळशी आईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून शुक्रवारी जर आपण तुळस लावली ते सुद्धा लाभदायक आपल्यासाठी ठरणार आहे. पण तुळशीचं झाड कोणत्या दिवशी लावावं लावावं नाही नाही म्हणजे लावायचं नाही, तर सूर्य किंवा चंद्रग्रहण असेल, रविवार असेल, एकादशी असेल तर या दिवशी चुकूनही तुळशीचं रोप लावू नका. तर आता आपण पाहून घेऊयात की आपल्याला तुळशीचं रोप कशा प्रकारे लावायचं आहे. तर सर्वप्रथम आपली जी कुंडी आहे आपल्याला त्यातली सगळी माती काढून घ्यायची आहे. जर तुम्ही नवीन कुंडी वापरत असाल तर ठीक आहे, पण माझी तुळस पूर्ण जळाली होती, पाणी तिला घातलं नव्हतं, काही मासिक धर्म आला होता त्यामुळे पाणी घातलं नाही आणि हिवाळ्यामध्ये तुळस लवकर सुकते त्यामुळे ती सुकली होती, त्यामुळे मी ती काढली आणि ती पाण्यामध्ये टाकून दिली, म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये. आणि आता पूर्ण कुंडी मी कुंडीतली माती पूर्ण अशी काढून घेतलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. तर हे काय टाकायचं आहे, एक रुपयाचं नाणं म्हणजे साक्षात लक्ष्मी माता तुळशीमध्ये वास करणार आहे आणि तांदूळ म्हणजे साक्षात अन्न अन्नपूर्णा माता आपल्या तुळशीमध्ये वा म्हणजे राहणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला दोन्ही तुळशीबरोबरच आपली अन्नपूर्णा मातेची आणि लक्ष्मी मातेची सुद्धा आपल्याकडून रोज पूजा होणार आहे. त्यामुळे नेहमी तुळस लावताना त्यामध्ये थोडेसे चिमूटभर तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि मग वरून माती टाकून आपल्याला तुळशीचं रोप त्यामध्ये अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही गुरुवारी शुक्रवारी कधीही तुळशीचं रोप लावू शकता. तर तुम्हाला समजलंच असेल तर तुळशीचं रोप आपण कोणत्या वारी लावायचं आणि कसं लावायचं खूप शास्त्रोक्त पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मला सुद्धा अगोदर माहिती नव्हतं, मी डायरेक्ट लावतच होते, पण आता मला समजलेलं आहे, त्यामुळे म्हटलं की तुमच्याशी सुद्धा असं शेअर करावं. तर मंडळी, एकादशीला व रविवारी तुळशीची पानं किंवा मंजिरी अजिबात तोडू नये. एरवीही तुळशीची पानं कधी तोडू नयेत, पण स्वामींना नैवेद्य दाखवायचा म्हटल्यावरती तुळशीचं पान हे लागतंच. त्यामुळे मग आपण तुळशी मातेची परवानगी घेऊनच तुळशी मातेची परवानगी घेऊनच आपल्याला एक छोटंसं पान तोडून घ्यायचं आहे. जास्त तुळशीचं पान आपल्याला तोडायचं नाहीये. वाळलेली तुळस आपल्या घरामध्ये किंवा अंगणात कधीही ठेवायची नाही. वाळली तर पटकन ती काढून त्या जागी आपल्याला दुसरी तुळशी लावायची आहे. त्याचबरोबर आंघोळ न करता कधीही तुळशीला पाणी घालायचं नाही किंवा तुळशीची पानंसुद्धा आपल्याला तोडायची नाहीये. तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडेल की तुळशी मातेचं रोप हे नेहमी कोणत्या दिशेला लावायचं? तर वास्तुशास्त्रानुसार तुळशीचं रोप हे नेहमी उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावं, ते अत्यंत शुभ असतं. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचं रोप अजिबात लावू नये.
आता तुम्ही कुठली तुळस अंगणात लावावी? तर ज्या तुळशीची पानं हिरवी असतात तिला राम तुळस म्हणतात किंवा रामा तुळशी म्हणतात आणि ज्याच्या पानांचा रंग गडद थोडासा चॉकलेटी असतो त्या त्याला श्यामा तुळस म्हणतात. श्रीकृष्ण किंवा राधा राणीच्या भक्तांसाठी श्यामा तुळशीला पवित्र मानले जाते. या दोन्ही प्रकारची तुळस आपल्या घरासाठी शुभ असते, परंतु अंगणात दोन्ही प्रकारच्या तुळशी कधीही लावायच्या नाही. तुम्ही त्यापैकी कुठलीही तुळस लावू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये रा श्रीरामांना आणि श्रीकृष्णांना खूप सारं महत्त्व आहे आणि विष्णू श्रीकृष्ण विष्णूचंच रूप सगळे आहे, त्यामुळे तुम्ही कुठलीही तुळस लावू शकता. फक्त एकच तुळस आपल्याला लावायची आहे. घरामध्ये तुळशीची पूजा कशी करायची? तर तुळशीच्या रोपाला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील बिंदू मानलं जातं. तुळशीच्या रोपाची जर आपण नियमित पूजा केली तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतो. आपल्याला कुठल्याही प्रकारची गोष्टीची कमी पडत नाही. विष्णूंचा हा वरदहस्त नेहमी आपल्या कुटुंबावर राहतो. तुळशीजवळ नेहमी दिवाला आपल्याला संध्याकाळी रोज लावायचा आहे आणि तुळशीला नियमित आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. आणि दररोज तुळशीला पाणी जल अर्पण करताना नेहमी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा प्रकारे आपल्याला अकरा वेळा तरी मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर जर तुमचं तुळशीचं रूप वारंवार सुकत असेल तर काय करायचं? तर कुठल्याही प्रकारचा वाईट विचार करायचा नाही की माझ्या घरावर ला नजर लागलेली आहे किंवा काही. आपण जर अशा प्रकारे तुळशी लावली तर आपल्या घराला कधीही नजर लागणार नाही. पण ऋतूनुसार तुळस सुकत असते आणि ती लवकर खराब होत असते, त्यामुळे आपण पटकन ती काढून दुसरी लावायची. तर कसं असतं, ती का सुकते? तर तुळशीच्या रोपामध्ये वाळलेली मंजुरा मंजुळा जर असतील ना तर त्या पटकन काढून टाकायच्या, कारण त्यामुळे तुळशीचं रोप लवकर खराब होऊ शकतं. आणि ज्या कुंडीत तुळशीचं रोप लावलेलं जातं त्याची मातीसुद्धा पवित्र मानली जाते. अगदी अंगावरती आपल्याला कुठेही खाज येत असेल आणि तुळशीची माती लावली, आता पूर्वी आज्या वगैरे असायच्या ना आपल्या, तर ते आपल्याला अंगाला खाज आली किंवा काही रॅशेस वगैरे उठले तर नेहमी तुळशीची माती लावायची. एवढी ती तुळशीची माती पवित्र होती आणि त्याने ती खाजसुद्धा जायची. तर तुळशीची मातीसुद्धा तुळशीमुळे पवित्र होत असते. तुळशीच्या झाडांच्या फांद्या विनाकारण आपल्याला कापायच्या नाहीयेत. जर रोप सुकले तर योग्य धार्मिक विधी करून वाळलेल्या रोपाला आपल्याला नदीत टाकून द्यायचे आहे. पण जर वारंवार आपलं तुळशीचं रोप सुकत असेल तर काय करायचं? तर त्या मंजुळा ज्या असतात ना वाळलेल्या, तर वेळोवेळी त्या काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे आपलं रोप जे आहे ना मंजुळा काढल्यामुळे ते लवकर खराब होत नाही. आणि त्याचबरोबर जर तुमची तुळस सुकत असेल तर काय करायचं, आपण जी घरामध्ये हळद वापरतो तर ती एक चमचा हळद घ्यायची आणि एक ग्लास पाण्यामध्ये ती हळद पूर्णपणे मिक्स करायची आणि ते जे पाणी आहे ते प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी नाही म्हणणार, जर तुमची तुळस सुकली असेल तर ते हळदीचं जे पाणी आहे ते तुळशीला घालायचं आणि तुमची बघा दहा पंधरा दिवसांमध्ये तुमची तुळस खूप बहरून येईल आणि तिला ती अजिबात सुकणार नाही किंवा वाळणार नाही. आता तुम्ही म्हणाल माझी तुळस कसं काय वाळली, तर माझी तुळस खूप छान येते, पण ओट्यावरती तुळशी ठेवलेली असल्यामुळे तुळशीचं रोप लहान लहान मुलं खेळत असतात आणि नेहमी ते मग पानं वगैरे तोडतात. आता त्यांना किती वेळा आपण ओरडणार ना.
तर त्याच्यामुळे मग तुळस सुकते आणि मग मी सुकल्यानंतर ती लगेच दुसरी लावत असते. बाकीची तुम्ही झाडं पहा आणि इकडे पण दुसऱ्या कुंडीमध्ये तुळस आहे, ती सुद्धा खूप छान आहे. फक्त ही रस्त्याच्या साईडला असल्यामुळे मग ही तुळस पटकन सुकत असते. आणि पलीकडे जी तुळस आहे तर एकच तुळस आपल्या अंगणामध्ये असावी, पण पलीकडे काय झालेलं आहे ती आपोआप उगवलेली तुळस आहे, पण ती थोडीशी सुकली तर मी सुकल्यानंतर तिला काढून टाकणार आहे, कारण तुळशीचं रोप असं पटकन तोडायचं नसतं. आणि ही मूळ तुळशीची कुंडी आमची आहे आणि पलीकडचं जी तुळस तुळशी आहे ती वेगळ्या झाडामध्ये उगवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुळशी मातेची लागवड तुमच्या घरी करा आणि अशाच प्रकारे तुळशी मातेची रोजची रोज पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरावर लक्ष्मी मातेचा म्हणजे आशीर्वाद राहील आणि श्री विष्णूंची सुद्धा तुमच्यावरती कृपा राहील आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी जाणवणार नाही आणि निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये कधीही येणार नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये shree Swami Samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओ तो सोबत. तोपर्यंत सगळ्यांना shree Swami Samarth, जय जय swami samarth.